तांबाळ माणसाचं मातीशी, निसर्गाशी आणि आपल्या संस्कृतीशी असणारं नातं अधिकच घट्ट करणारं केंद्र.
Tambaal agro tourism, Madyachi wadi, Kudal. Sindhudurg जिल्ह्यातील Kudal या शहरापासून निव्वळ पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती ही नितांत सुंदर अशी जागा आहे. इथं या कॅम्पसमध्ये आपण नक्षत्रवन, आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड, मचाणखोली, पुरातन वस्तूंचे संग्रहालय, शिवाय सध्या फक्त आणि फक्त आठवणीतच उरलेल्या जुन्या समृद्ध काळाची आठवण करून देणाऱ्या मातीच्या खोल्या पाहू शकतो. चला तर मग एक एक करून आपण या सगळ्या गोष्टी पाहूया.
तांबाळ. तांबाळ या शब्दाचा अर्थ आहे लाल माती आणि तांबाळ ॲग्रो टुरिझम सेंटरच्या कॅम्पसमध्ये प्रवेश केल्यानंतर लाल रंगाच्या विविध छटा सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्या नजरेस पडत राहतात. इथं वेलींची एक कमानच असल्यासारखं वाटतंय, जणू एखादं प्रवेशद्वारच. आणि खरंच ते प्रवेशद्वारच आहे, नक्षत्रवनाचं प्रवेशद्वार.
शास्त्रानुसार एकूण सत्तावीस प्रकारची नक्षत्र आहेत आणि सत्तावीस नक्षत्रांचे आराध्य वृक्ष तेवढेच सत्तावीस आहेत. तर इथं ह्या प्रत्येक नक्षत्राची माहिती दिलेली आहे. जसं की हे उदाहरणार्थ नक्षत्र मघा, आराध्य वृक्ष याचा कृष्णवट म्हणजेच कृष्णवड आहे. बॉटनिकल नाव दिलं, इंग्लिश नाव, संस्कृत नाव, हिंदी नाव, देवता, मंत्र, गण, तत्व, दान वस्तू, नक्षत्र वृक्षाचा औषधी उपयोग, राशी आणि राशीस्वामी एवढी माहिती दिलेली आहे इथं.
नक्षत्रवनामध्ये सत्तावीस नक्षत्रांच्या सत्तावीस आराध्य वृक्षांची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर त्यांची माहितीसुद्धा दिलेली आहे. नक्षत्रवनातलं वातावरण अगदी पवित्र आणि आत्मिक समाधान मिळवून देणारं आहे. नक्षत्रवनाच्या बरोबर मध्यभागी श्रीयंत्राची स्थापना केलेली आहे.
पूर्वीच्या काळी वन्यजीवांपासून शेतीला होणारा उपद्रव टाळण्यासाठी, वन्यजीवांवर लक्ष ठेवण्यासाठी शेतात मचाणखोली असायची. ती आजच्या काळात बघायला मिळणं शक्य नाही. अर्थात तांबाळ ॲग्रो टुरिझममध्ये तुम्ही ती पाहू शकता, मचाणखोलीत राहूही शकता. मचाणखोलीच्या खालच्या बाजूला म्हणजे खालच्या मजल्यावरती ही कॅरम आणि बुद्धिबळ खेळण्याची सोय इथं केलेली आहे. आणि कॅरम बघितल्यानंतर मला काही मोह आवरला नाही, एक डाव खेळू आणि मग <laughs> पुढे निघू. इथंही सगळी आयुर्वेदिक वनस्पतींची लागवड केलेली आहे. ह्या ओळीमध्ये संपूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला दिसतात भारंग, केगद, पुढं हिरवी वेलची, दुर्वा, कोरफड, काळी हळद, सफरचंदाचं झाड आहे, पांढरं चंदन. आता आपण इथली राहण्याची सोय बघूया. इथं ए सी आणि नॉन ए सी अशा दोन्ही प्रकारच्या खोल्या उपलब्ध आहेत. खोल्या मोठ्या आणि प्रशस्त आहेत. तळमजल्यावरील खोल्यांची नावं द्रोणगिरी आणि सिद्धगिरी असून पहिल्या मजल्यावरील खोल्यांची नावं गिरनार आणि सातपुडा अशी आहेत. पहिल्या मजल्यावरच्या गॅलरीतून समोरच खालच्या बाजूला पिकवलेल्या भाज्यांचं सुंदर दृश्य दिसतं. आता वेळ होती मातीच्या खोल्या पाहण्याची. मातीच्या खोल्यांची नावं हेमगिरी आणि मलयगिरी आहेत.
लोखंडी साखळीच्या कड्या, मातीच्या भिंती आणि झोपण्यासाठी सुद्धा मातीच्या चौथऱ्यावरचाच बिछाना. जुन्या काळातील काळे खटके, कपडे किंवा इतर गोष्टी अडकवण्यासाठी लाकडी खुंट्या, तांबडा प्रकाशयुक्त विजेचे जुन्या काळातील दिवे आणि वातीचा कंदील. भिंतीच्या लाल रंगाच्या पार्श्वभूमीवर काढलेल्या पांढऱ्या रंगातील या कलाकृती मन मोहवून टाकतात. या खोल्या खरंच जुन्या समृद्ध काळाची आठवण करून देतात. झाड अक्षरशः पेरूंनी लगडलंय. पेरूच पेरू, लहान आहेत पण अजून. पुरातन वस्तूंचं संग्रहालय पाहण्यासाठी आम्ही उत्सुक होतो. दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये नक्की काय पाहायला मिळणार या विचारातच आम्ही दरवाजा उघडून आत शिरलो आणि आतमधील दृश्य पाहून क्षणभर स्तिमित झालो. पुरातन काळातील तऱ्हेतऱ्हेच्या वस्तू आतमध्ये नीटपणे मांडून ठेवलेल्या होत्या. काही ओळखीच्या तर काही अगदीच अनोळखी. जुन्या काळातील टेलिफोनचे विविध प्रकार, मातीच्या भांड्यांचे विविध प्रकार, कधीही न पाहिलेली शेतीची अवजारं, बरण्या, किटल्या, धान्य दळायची जाती, धातूच्या भांड्यांचे विविध प्रकार. शिवराई या नावानं प्रचलित असलेलं शिवकालीन नाणं, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातील प्रचलित नाणी, कंदिलांचे विविध प्रकार आणि बरंच काही. gramophone नक्की कसा काम करतो ते सुद्धा आम्ही पाहिलं. इथं शाकाहारी आणि मांसाहारी असं दोन्ही प्रकारचं जेवण आपल्याला मिळू शकतं. आम्ही आज शाकाहारी जेवण घेणं पसंत केलं. इथं गवार, वांगी, पडवळ, तोंडली, लाल माठ, शेवगा, अळू यांसारख्या भाज्यांची लागवड केलेली आहे. शिवाय गवती चहाची सुद्धा लागवड केलेली आहे. एकंदरीतच तांबाळ ॲग्रो टुरिझम सेंटरमध्ये आजचा दिवस अतिशय उत्तमपणे पार पडला. नक्षत्रवन आणि त्याच्या मध्यभागी असलेलं shreeyantra, पुरातन वस्तूंच्या संग्रहालयातील बऱ्याच वस्तू आम्ही पहिल्यांदाच पाहिल्या.
तांबाळ ॲग्रो टुरिझम आपल्याला इथली माती, इथला निसर्ग आणि एकंदरीतच इथली संस्कृती दाखवणारी एक अविस्मरणीय अशी सफर घडवतो. पर्यटनाच्या निमित्ताने sindhudurg जिल्ह्यात जर तुमचं कधी येणं झालं तर तांबाळ ॲग्रो टुरिझम सेंटरला आवर्जून भेट द्या.